बाहेर दैदेल पोळी द्यायला जायचं बाहेर.
पटकन घाल टोपी.
टोपी घाल.
घाल, छान घाल.
गुंजन चाली दैदेल पोळी द्यायला.
हा, ही चप्पल घाल.
वरती बघ, नीट कर.
अरे वा, डोळ्यावर आली ना, डोळ्यावर.
अरे वा, हा चप्पल घाल आता.
हा, ही चप्पल घाल. घाल पटकन.
आपण दैदेल पोळी द्यायला जाऊ. हां, चांगली घाल बाळा.
चांगली घाल.
गुंजन दैदेल पोळी द्यायला चालली बरं का. बघा ती पोळी कशी देते. धर बाळा,
चप्पल घाल अगोदर.
चप्पल घाल अगोदर.
पॅक जर पोळी पडून जाईल ना.
हां, पोळी गप्पी धर. हां, चल चला, गुंजन चालली पोळी द्यायला. ऊन आहे बाहेर, त्याच्यामुळे टोपी घालून चाललो बाळा आपण. हां चल बाळा, हळूहळू उतर. बोट चंगरत असतं बाळा इथं, इथं हात नाही ठेवायचं कधीच. चल बाळा, हळूहळू चल. चल लवकर, ऊन पडलं, चल लवकर. हां हां, त्या दैदीला द्यायचं, मोठ्या मोठ्या दैदीला द्यायचं. हां, त्या दैदीला द्यायचं, पाय पडायचं. हां, पोळी देऊन त्या दैदीला द्यायचं. हां, लांबून दे बाळा, मारत असते दे दे. तू दे, मी सांगतो तुला कशी द्यायची तर. आज लांब धर बाळा. हां हां हां, धर. पाय पड, पाय पड द्यायच्या. पडले पाय? कसे पडले दाखव, कसे पडले पाय दाखव, पाय कसे पडले दाखव, तू द्यायचे दाखव. चाल वापस चल आता, मारत असते बरं दे. गुंजन पोळी देऊन घरात चालली आता. मारलं तुला दे ना, मारलं? पाय कशी पडली दाखव तुम्हाला, इकडे दाखव, इकडे दाखव, पाय कशी पडली, कशी, इकडे बघ, कशी पडली, कशी पडली दाखव ना, दाखव ना, करून तर दाखव ना मला कशी केलं. नाही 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 नाही, आज केलं का? कशी? हो का, हुशार आहे तू ग. चल का, चला घरात चला. आली आता गुंजन घरामध्ये. चला इकडे दाख, इकडे घे. अजून छोट्या दैदीला पोळी आणायची का? द्यायची छोट्या दैदीला. चप्पल घाल पुन्हा. छोट्या दैदीला पोळी घेऊ मम्मीकडून. छोट्या दैदीला घ्यायची पोळी. हे बघ, छोट्या दैदी वाढायला लागली तुला. छोट्या दैदीला पोळी द्यायला चाललो आम्ही आता. गुंजन चालली छोट्या दैदीला पोळी द्यायला, कशी देते बघू आपण. चला, छोटी दैदीला पोळी देते गुंजन तू. दे चल. मारत असती बरं छोटी दैदी पण मारती. खाली पाय पडती का? कशी पाय पडती?
कशी पाय पडते दाखव मला. शिकेली का त्यांनी? वर बघ ना. चाललो आम्ही आता घरात. पाय पडली दैदीच्या ती.
पाणी पाजलं का?
चल घर चल.